मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधींबद्दल माहिती बघणार आहोत. महिला असून देखील त्यांनी देशासाठी जे निर्णय घेतले, ज्यामुळे त्यांना शक्तिशाली पंतप्रधान म्हणून ओळखले जाते. इंदिरा गांधी यांचा जन्म 19 november 1917 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांचे वडील पंडित jawaharlanehru हे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते, तर आजोबा मोतीलाल नेहरू हे देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख नेते होते. स्वातंत्र्य लढ्याच्या या अत्यंत सक्रिय वातावरणातच त्यांचे बालपण गेले. लहानपणापासूनच त्यांना राजकीय विचार आणि देशभक्तीचे संस्कार मिळाले. वडिलांच्या सततच्या तुरुंगवासामुळे त्यांचे बालपण काहीसे एकाकी गेले. त्यांचे शिक्षण प्रामुख्याने शांतिनिकेतन आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात झाले. युरोपमधील वास्तव्यादरम्यान त्यांची ओळख पत्रकार फिरोज गांधी यांच्याशी झाली. 26 मार्च 1942 रोजी त्यांनी फिरोज गांधी यांच्यासोबत विवाह केला. वडिलांच्या सावलीत राहून त्यांनी राजकारण जवळून पाहिले. 1959मध्ये त्यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली. 1964मध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंच्या निधनानंतर त्या राज्यसभेच्या सदस्य झाल्या आणि पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या मंत्रिमंडळात त्यांना माहिती आणि प्रसारण खाते हे मिळाले. 1966 ते 1977 आणि 1980 ते 1984 अशा दोन वेळेस ते भारताच्या पंतप्रधान होत्या. 1966मध्ये लालबहादूर शास्त्री यांच्या आकस्मिक निधनानंतर त्या भारताच्या पाचव्या आणि पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास धाडसी निर्णय आणि कठोर नेतृत्वासाठी ओळखला जातो. बांगलादेशाची निर्मिती. 1971मध्ये पूर्व पाकिस्तानमधील, आताचा बांगलादेश, लोकांना पाकिस्तानच्या सैन्यापासून मुक्त करण्यासाठी भारताने निर्णायक हस्तक्षेप केला. या युद्धात भारताने मिळवलेल्या मोठ्या विजयामुळे बांगलादेश हा स्वतंत्र देश म्हणून जगाच्या नकाशावर आला. हा इंदिरा गांधींच्या कणखर नेतृत्वाचा आणि कुशल रणनीतीचा सर्वात मोठा पुरावा मानला जातो, ज्यामुळे त्यांना आयर्न लेडी हे टोपणनाव मिळाले. बँकांचे राष्ट्रीयकरण 1969. देशातील 14 मोठ्या व्यावसायिक बँकांचे राष्ट्रीयकरण करण्याचा त्यांनी धाडसी निर्णय घेतला. या निर्णयामुळे बँकिंग सेवांचा विस्तार शहरी भागातून ग्रामीण भागापर्यंत झाला. गरिबी हटाव अभियान. 1971च्या निवडणुकीत त्यांनी गरिबी हटाव हा नारा दिला आणि अनेक समाजकेंद्री योजना सुरू केल्या, ज्याचा उद्देश ग्रामीण आणि शहरी भागातील गरिबी कमी करणे हा होता.
अणुचाचणी 1974. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली 18 मे 1974 रोजी भारताने राजस्थानमधील पोखरण येथे आपली पहिली शांततापूर्ण अणुचाचणी स्माइलिंग बुद्धा यशस्वी केली. या यशामुळे भारत जगातील अणुशक्ती असलेल्या निवडक राष्ट्रांमध्ये सामील झाला आणि देशाच्या वैज्ञानिक सामर्थ्याची जगाला जाणीव झाली. देशात लागू केलेली 1975ची आणीबाणी. इंदिरा गांधींच्या कारकिर्दीतील एक विवादास्पद आणि कठोर निर्णय म्हणजे 1975 ते 1977 दरम्यान त्यांनी लागू केलेली आणीबाणी. या आणीबाणीच्या काळात नागरिकांचे मूलभूत हक्क निलंबित केल्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही झाली. आणीबाणीचा फटका त्यांना 1977च्या सार्वत्रिक निवडणुकीत बसला, ज्यामुळे काँग्रेसचा निवडणुकीत पराभव होऊन जनता पक्षाचे मोरारजी देसाई पंतप्रधान बनले. मित्रांनो, इंदिरा गांधींनी केलेल्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटते ते नक्कीच कमेंट करून सांगा.